नमस्कार मित्रांनो, मी आज आहे मुंबईमधल्या माझगावमध्ये, अर्थात mumbai माझगावताडवाडी. आणि तुम्ही पाठी बघताय श्री दत्त महाराज, अर्थातच श्री दत्त क्रीडा मंडळ माझगावताडवाडी. या माझगाव ताडवाडीमध्ये एक व्यक्ती अशी आहे की त्यांनी दहीहंडीचा संघर्ष खूप जवळून बघितला आहे, अर्थातच श्री बाळा पडेलकर सर. आज आपण त्यांना भेटणार पण आहोत आणि का या दहीहंडीच्या क्षेत्रामध्ये ह्या व्यक्तीचं आपण जोपर्यंत नाव घेत नाही तोपर्यंत दहीहंडीमध्ये कुठेतरी चुकल्यासारखं वाटतंय. तर त्यासाठी आज आपण एक त्यांचा एक म्हणतात ना की एक जीवनातला जो संघर्ष आहे त्यांनी काय अनुभवलं आहे ते आज थेट एक व्यावसायिक स्वरूप असलेला प्रो गोविंदाची जी वाटचाल एक आपण बघतोय, त्याचं एक असणारं त्यांचं एक मार्गदर्शन ह्या संदर्भात आपण त्यांच्याशी एक संवाद साधणार आहोत. तर चला जाऊया, भेटूया सरांना पण आणि का बघूया त्यांच्या जीवनातले काय काय प्रसंग ते आपल्याला सांगतात आहेत. बाळा सर नमस्कार.
नमस्कार.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण आज आहोत तुमच्या या प्रॅक्टिसच्या प्रांगणामध्ये आणि ओघाओघाने दत्त महाराजांच्या आशीर्वादाने श्री दत्त क्रीडा मंडळाची जी स्थापना एकोणीसशे त्रेपन्न पासून ते आत्तापर्यंतचा जो काळ, खूप संघर्ष बघितला आहे गोविंदासाठी. त्याचबरोबर मान अपमान, अडी अड अडी अडचणी आणि त्यामध्ये एक आशेचा किरण म्हणतो ना, या गोविंदाला एक तुम्ही बघितलाय, त्याच्याबद्दल काय बोलताय?
हा सुरुवातीचा असा कठीण काळच होता. घरातून खेळायला जायचा, दहीहंडी खेळण्यासाठी जाणे हा एक मोठी पर्वणी असं म्हटलं तरी चालेल. आणि घरातून दबाव असायचा, खेळायला वर चढू नको, खेळायला जा. त्यावेळेला फेर धरून नाचण्याचे एक गोविंदा होता, त्या पद्धतीने खेळत होतो ते. पण वर चढ आणि खाली उतरणे ह्या विषयामध्ये सगळेच पालक आपल्या आपल्या मुलांना थांबवायचे, दम द्यायचे, घरातच दाबून ठेवायचे, असे सुद्धा खूपशा प्रसंग झाले. पण नंतर नंतर ह्याच्यामध्ये जसे जसं प्रॅक्टिस आल्या, त्या प्रॅक्टिसमध्ये सुद्धा पालक लोक आपल्या आपल्या मुलांना पाठविनाते, प प प सुरुवातीला पाठवायचेच नाहीत, पण नंतर नंतर प्रत्यक्ष सगळ्या पालकांची भेट घेतल्याच्या नंतर मग पालक वर्गांनी आपल्या आपल्या मुलांची प्रॅक्टिस बघायला स्वतः मैदानात उपस्थित राहायला लागले आणि त्यांची प्रॅक्टिस बघून मग पालकांनी पण मान मान मान्य केलं की आपल्या मुलांना प्रॅक्टिसला जायला हरकत नाही. सुरुवातीला कमी थर होते, आज आज ती थराची उंची आणि थरांची संख्यासुद्धा चांगल्या प्रकारे वाढ वाढ झालेलीच आहे. हे सर्व करत असताना एवढ्या मोठ्या गोविंदा पथकाला जमा करायचा, सगळ्या पालकांना विनवायचा, त्यांच्याकडून सगळ्या मुलांना एकत्र करायचा. एवढ्या मुलांचा जो काय धडपड आहे, अभ्यास असायचा, क्लासेस असायची, शाळा कॉलेज अभ्यास क्लासेस, नोकरीवाल्यांना नोकरी असायची, धावपळ सगळीच असायची. त्यातूनही वेळ काढून कोणी रिक्षा चालवणारा, कोणी टॅक्सी चालवणारा, कोणी भाजी विकणारा, कोणी अजून कुठले कुठले व्यवसाय करणारा, तर कोणी एक नोकरी करणारा, एक साधी नोकऱ्यापासून ते चांगल्या नोकऱ्यापर्यंत हे सगळ्याच्या सगळ्या पद्धतीचे खेळाडू एकत्र यायला लागले. आणि ते सगळा आपला अगोदरचा आपण कोण आहोत हे विसरून आपण एक गोविंदा आहोत हे एक विचार करून एकमेकांमध्ये मिसळले आणि एक थर उंचावले. पण हे थर उंचावताना सुद्धा आपोआपच, पूर्वी आम्ही कसेही कपडे घालायचो एकदम चार थराच्या गोविंदामध्ये, पण नंतर नंतर जसे थर उंचावत गेले तर प्रत्येकाच्या लक्षात यायला लागला की आपण एवढे चांगले थर लावतोय तर मग आपली एक वेगळी ओळख लोकांपर्यंत पोचावी, कुठला गोविंदा पथक आहे. आणि म्हणून आपोआपच ह्याच्यामध्ये बनियानचा टी शर्ट, चड्डी बनियान आणि टी शर्ट वगैरे ह्या सगळ्या विषय आले. मग हे जमा करणार कुठे? मग आपले लोकप्रतिनिधी किंवा आपले मोठे दुकानदार किंवा एखाद्या ओळखीने एकमेकाकडे आपण जाऊन त्यांच्याकडून तेवढा आपल्याला चड्डी बनियानसाठी खर्च मिळवून किंवा चड्ड्या बनियानच मिळवायच्या, मग पाठीवरती त्यांचे छाप मारायचे, छातीवरती आपल्या मंडळाचं नाव आणि पाठीवरती ॲडव्हर्टायझर असायचे. आणि अशा अशा पद्धतीने हे कार वाढत गेला. पण हे ॲडव्हर्टायझर शोधायला आपल्या एका मुलीचं लग्न करायला सोपा पडेल, पण ॲडव्हर्टायझर शोधायला मिळवायला सोपा नव्हता. एवढ्या चपला घासले घासलेल्या आहेत. हा अनुभव माझा स्वतःचा सुद्धा आहे. एका मंडळाने जर एखादी ॲड मिळवली तर त्याच्यानंतर आपल्या जर ओळखीचेच जर कोण असले तर आपण दुसऱ्या मंडळासाठी एखादी ॲड शोधूया, मिळवूया, प्रयत्न करूया, एकमेकाला मदत करूया, ही भावना सगळ्या मुंबईकरांमध्ये पसरली. आणि आपोआपच एका मंडळासाठी ॲड ब ॲडव्हर्टायझिंग बघताना अनेक मंडळांसाठी ॲड कशी मिळेल याकडे सगळ्यांचं लक्ष आलं आणि हे व्हायला लागला. हळूहळू हे सगळे मुंबईचे गोविंदा एकजुटीने एकमेकाचे मित्र बनले आणि आपोआपच हे प्रश्न सुटले. पण एक प्रश्न जरी सुटला तरी जेव दिवसभर, पूर्वी आम्ही सकाळी आठ वाजता नऊ वाजता गोविंदा पथक निघायचा, ते दुपारी एक वाजता दोन वाजता तीन वाजता घरी यायचो आणि मग जेवायचा वगैरे झाला. पण नंतर नंतर आपले थर चांगले लागायला लागले. संध्याकाळच्या वेळेला दुपारनंतर हं दहीहंड्या बांधणाऱ्यांची संख्या वाढली बऱ्याचशा सोसायट्यामध्ये, बऱ्याचशा मंडळांमध्ये. नंतर मग हळूहळू आयोजक तयार झाले दहीहंडी बांधणारे, आणि मग आपोआपच हा आम्ही दोन वाजे वाजेपर्यंत तीन वाजेपर्यंत खेळणारा हा गोविंदा पथक, हा गोविंदा आपोआप पाच वाजेपर्यंत, सात वाजेपर्यंत, नऊ वाजेपर्यंत, दहा वाजेपर्यंत, रात्री उशिरा अपरात्रीपर्यंत दहीहंड्या फोडायला प्रयत्न करायला लागलो. त्यातून लोकांची करमणूक झाली एका प्रकारे. आणि ह्याच्यातून ह्या सगळ्या चांगल्या चांगल्या हे करताना कुठे नाही कुठेतरी चुकून माकून एखाद्या गोविंदा पथकाची या खेळाडूची चुकी होते आणि तो सरकतो, तो संपूर्ण डोळाला कोसळतो आणि कुठेतरी दुखापत होते. एखाद्या खेळाडूला जरी दुखापत झाली तर मात्र पंचायत होते, त्याला मदतीला सगळेचे सगळे असतात. पण शेवटी किती झालं तरी आर्थिक भार, हॉस्पिटलचा, डॉक्टरचा हा खर्च आहे ना, तो निभवण्यासाठी सुद्धा तेवढे पैसे असायचे नाहीत. एका हंडीमध्ये फोडून, उंच हंडीमध्ये फोडून सुद्धा एवढी रक्कम मिळायची नाही की एखाद्याचा हात मोडला तर ते पूर्णपणे बरा होईपर्यंत तेवढा खर्च मिळत नसे. पण नंतर नंतरच्या काळामध्ये हळूहळू जशी चुरस वाढत गेली, एकापेक्षा अनेक मंडळांनी उंच उंच थर लावायला सुरुवात केली. तसा तसा तसे जसे याच्यामध्ये बक्षिसाची रंग हे पण रक्कम पण वाढायला लागली, चांगली रक्कमसुद्धा बनली. चांगली रक्कम बनली याच्यानंतरसुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा थोडेसे आड आडो आडोशाला जाऊन असे दहीहंडी आयोजकसुद्धा असायचे असायचे त्यावेळेला, नाकारता येत नाही. पण एखाद्या ठराविक मंडळासाठी ठराविक हंडी ठेवली जायची, हे सुद्धा प्रकार जे घडले त्या त्यावेळेला घडले. बाकीच्या लोकां मंडळांकडून थर लावून घ्यायचे, पण त्यांना काहीतरी कारणं सांगून त्यांना दहीहंडी फोडायला मान द्यायचा नाही, हा एक अपमानच होता त्यावेळेचा. तर तोही सण केलेला आहे. आणि लोकांच्या बोलण्या, आपल्याच मंडळातल्या बोलण्या पण आपण ऐकलेल्या आहेत, खाल्ल्या आहेत. जर आपल्याला माहिती आहे की ह्या ठिकाणी आपल्याला हंडी फोडायला देणारच नाहीत, तर मग आपण तिकडे काच गेलोच का? हे सुद्धा आप आपल्या लोकांच्या आपसामधल्या धसुपुसी ह्याच्या याला सुद्धा आपल्याला तोंड द्यावा लागला. तर नंतर आता एक चांगल्या टप्प्यामधला हे दहीहंडी आली. ह्या पार्सलिटी म्हणतो आपण ज्याला, ती पार्सलिटी होऊ नये. पार्सलिटी होते म्हणून चार ठिकाणचे चार पथकातल्या चार लोकांनी एकत्र येऊन एक समिती तयार केली की जी समिती द दहीहंडी समन्वय समिती म्हणून आज कार्यरत राहील. आणि त्या समितीच्या मधून बऱ्याचशा आयोजकांना भेट भेटीगाठी चालू आल्या, आयोजकांची समजूत घातली गेली. काही आयोजक समजुतींनी समजून गेले, बक्षिसांची रंग रक्कम वाढवत आली. बरेचसे आयोजक काय करायचे, तो शेवटचा मुल मुलगा आम्हाला सलाम नाही केला, आम्हाला नमस्कार नाही घातला, तो उभाच नाही व्यवस्थित राहिला, तो थोडा वाकलेलाच असे, अशी काही ना काही कारण करून त्या रकमेतली रक्कम थोडीशी रक्कम कमी करून द्यायची सुद्धा असे प्रकार घडलेले आहेत. पण आताचे सगळेच आयोजक असे काही प्रकार करण्याच्या मागे नाहीत. पण आताचे जे काय आयोजक आहे ना, एक विनंती करतो, आज दहीहंडी खूप उंच शिगेला पोचलेली आहे, आज जगाची स्पर्धा आपण करतोय, पण त्याच्याच बरोबर आपण आपल्या आपल्या आयोजनामध्ये एक जे काय प्रकार ठेवले जातात, कारण प्रत्येक दहीहंडी, चांगल्या दहीहंडीकडे, उंच दहीहंडीकडे बरेचसे मोठे मोठे गोविंदा पथक जातात. त्या प्रत्येक पथकामध्ये पाचशेपेक्षा जास्त गोविंदा सहभागी झालेले असतात. असे चार गोविंदा जर एकत्र आले एका मागोमाग एक, तर त्यांना कसा लवकर मोकळा करायला पाहिजे, प्रत्येकाला लवकर चान्स द्यायला पाहिजे, संधी देऊन त्यांचा त्यांचा थर रचना बघून त्यांना पुढे त्यांचा बक्षीस मानपान देऊन त्यांना पुढे सरकवायला पाहिजे. आतमध्ये येण्यासाठी एक मार्ग, बाहेर जाण्यासाठी एक मार्ग असा करायला पाहिजे. पण त्याच्याऐवजी जर त्यांना इथे थांबवून ठेवला, आपल्या तिकडे वेगवेगळी भाषणं चालू ठेवली, वेगवेगळे सिनेतारका आणून इकडे नाचवायला लागले, तर तो वेळ वाया गेलेला असतो. त्याच्यामुळे तसं न करता तसं न करता लवकरात लवकर सगळ्या दहीहंडी पथकांना मोकळा करावा की जेणेकरून तेच दहीहंडी पथकं अजून दुसऱ्या ठिकाणी, तिसऱ्या ठिकाणी, चौथ्या ठिकाणी जाऊन आपलं आपलं चांगलं प्रदर्शन करतील आणि तिकडच्या तिकडच्या प्रेक्षकांनासुद्धा ते बघायला, प्रत्यक्ष बघायला चांगलं वाटेल. प्रत्यक्ष बघितलेल्याचा वेगळा आनंद असतो असं. आणि आज आपण जर दहीहंडी बघतोय, आज progovinda व्हायला लागले, गेल्या दोन वर्षापासून progovinda व्हायला लागले. यंदा progovinda टू दोन हजार चोवीस असा जो काय एवढा मोठा उत्सव भरतोय, भरलेला आहे, तो बघण्यातली एक वेगळी मजा आहे. त्याच्यासाठी लोकांच्या तयाऱ्या झाल्या. पूर्वी पंधरा दिवसाच्या ह्या प्रॅक्टिस हळूहळू एक महिन्यावरती, सव्वा महिन्यावरती गेल्या आणि सव्वा महिन्यानंतर मग आता आता दोन महिने, अडीच महिने, तीन महिने एवढी चांगली प्रॅक्टिस करतात. मग चांगल्या प्रॅक्टिस करण्या केल्यामुळे जी थर रचनामध्ये जे जे काय कमतरता राहायलाच नको, मग यासाठी ते भरपूर प्रॅक्टिस करतात आणि आपले आपले चांगला प्रदर्शन करून चांगले थर लोकांपर्यंत दाखवायचा प्रयत्न चांगला करतात आणि शाबासकी मिळवतात. आणि ही शाबासकी पुढे आपल्या ह्या देशाला, आपल्या महाराष्ट्राला, देशाला पुढे जाऊन ठरेल. पुढे कदाचित आपल्याला ह्या जगाची स्पर्धा खेळायची आहे, त्या जगाच्या स्पर्धे खेळताना आपल्याला याचा याचा उपयोग होईल.
बारकावी नजर, एक एक प्रखर निरीक्षण म्हणतात ना, मला त्याच्याबद्दल जाणून घ्यायचं आहे. सर, निरीक्षण कसं असतं तुमचं वैयक्तिक बघितलं गेलं तर? मुलगा म्हणजे म्हणतात ना की मला आजकाल आपण बघतोय बेस कोण बाराचा लावतोय, कोण सहाचा लावतो, कोण नऊ, जशी जे संख्याबळ असतं तसं. तुमचा अनुभव कसा आहे ह्याच्यामधला आणि एकंदरीत सांगा कसं काय?
बरोबर, जो चढ उतार करतो, जो जो मुलगा, त्यांना प्र त्यांचे त्यांचे सर, त्यांचे त्यांचे जे कोण मास्टर असतात, गुरुजी असतात, ते ते त्यांना त्याशा पद्धतीने चढ उतारण्याची प्रॅक्टिस देतात. चढ उतार प्रॅक्टिस करताना किती श्वास कोंडायचा, पाऊल पाऊल आपला कुठे कुठे लागायला पाहिजे, कुठे नाही लागायला पाहिजे, म्हणजे जो चढवणारा खेळाडू असतो त्यालाही सोयीचा व्हायला पाहिजे आणि चढणाऱ्याला सहज वर चढायला मिळायला पाहिजे. खांद्यावर पाय लावताना सुद्धा कुठे केवढ्या भागामध्ये पाय लाव लावला गेला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी त्या त्या ते ते सर लोक त्यांच्या त्यांच्याकडून करून घेतातच. आणि म्हणून हे सर्व व्यवस्थित राहताना तो उभा कसा राहिला आहे, आता मी माझ्यावरती आलेला कितीही किलो वजन असू दे, मग ते वजन सक्षमपणे पेलण्यासाठी माझी स्थिती कशी असल्या पाहिजे, माझी स्थिती म्हणजे उभा मी कसा असायला पाहिजे, किती कुठला पाय माझा कुठे आहे, कुठला पाय माझा शोल्डर कुठे आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार ते सगळ्या खेळाडूंना आपल्याला शिकवत असतात, सांगत असतात आणि त्या त्याप्रमाणे त्यांच्याकडून करून घेतात. आणि ह्याच्यामधून सक्सेसपणे झाल्याच्या म्हणूनच आपल्याला हा गोविंदा आजपर्यंत एवढा उंच होताना दिसतोय.
येस येस.